महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आमदार माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
जिल्ह्याचे नेते, माजी गृहराज्यमंत्री, आमचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांचा वाढदिवस बारा तारखेला आहे आणि असंख्य कार्यकर्ते आपल्या आपले आपल्या आपल्या प्रभागात असतील, जिल्ह्यात आपापल्या नेत्याच्या आपल्या नेत्याच्या वाढदिवसाची तयारी जल्लोषात करत आहे. हा आलेला काळ जरी अडचणीचा असेल बंटी साहेबांच्या किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी, तरी पण जेवढी कार्यकर्ते सत्ता असल्यानंतर साहेबांसोबत असतात त्याच ताकदीनं आणि शक्तीनं ह्या बारा तारखेला वाढदिवसाला सगळे उपस्थित राहतील. त्याच पद्धतीनं त्या जल्लोषात सत्ता असल्या नसल्याचा कधीही बंटी साहेबांचे कार्यकर्ते विचार न करता वाढदिवसाला जोरदार तयारीला लागलेले आहेत आणि आपल्या नेत्याचा वाढदिवस आपल्या आपल्या पद्धतीनं सर्व कार्यकर्ते करण्यासाठी उत्सुक आहेत. तसेच आम्ही सुद्धा प्रभाग क्रमांक एकोणऐंशी एक्क्याऐंशी मध्ये आमच्या नेत्याचा बंटी साहेबांचा वाढदिवस त्या जल्लोषात आम्ही बोर्ड असतील, लहान मुलांच्यासाठी अल्पोपहार असेल, अंध शाळेत अल्पोपहार असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक विष-, विविध कार्यक्रम असतील, अशा पद्धतीनं आम्ही कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि आमच्या नेत्याचा वाढदिवस जल्लोषात साजरा करायचं ठरलेलं आहे. आणि आपण ही सर्वांना विनंती आहे जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना, तमाम कार्यकर्त्यांना की बारा तारखेला बंटी साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण यावे. मीही माझ्या वतीनं, माझ्या प्रभागाच्या वतीनं बंटी साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.